नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत गॅस न पेटवता फक्त दहा मिनिटांमध्ये लहान मुलांसाठी chocolate modak कसे बनवायचे ही रेसिपी शेअर करत आहे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये चॉकलेट बिस्किट ॲड करायचे आहेत. तुम्ही कोणतेही चॉकलेट बिस्किट ॲड करू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये बिस्किट ॲड केल्यानंतरून आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. बिस्किटांची एकदम बारीक पावडर करून घ्यायची आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मिक्सरला एकदम बिस्किटांची बारीक पावडर करून घ्यायची आहे. आता ही केलेली बारीक पावडर एका भांड्यामध्ये काढून घेऊया. बिस्किटांची पावडर भांड्यामध्ये काढल्यानंतरून त्यामध्ये एक चमचा साजूक तूप ॲड करून घ्यायचं आहे. एक चमचा साजूक तूप ॲड केल्यानंतरून आता यामध्ये थोडं थोडं दूध ॲड करून हे मिक्स करून घेऊया. बिस्किट पावडरमध्ये दूध मिक्स करून होईपर्यंत चॅनलवर जर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल किंवा अजून Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशा प्रकारे बिस्किट पावडर आणि दुधाचा एकजीव होईपर्यंत मिक्स करून झाल्यानंतरून आता याचे modak तयार करून घेऊया. मोदकाच्या साच्याला मिश्रण चिटकू नये म्हणून त्याला साजूक तूप लावून घेऊया. त्यानंतर तयार केलेलं मिश्रण मोदकाच्या साच्यामध्ये सर्व बाजूनी प्रेस करून भरून घ्यायचं आहे. हे तयार केलेलं मिश्रण सर्व बाजूनी भरून घेऊन मध्ये जागा ठेवायची. त्यानंतर मध्ये जी जागा आहे त्यामध्ये मी चॉको सिरप ॲड करणार आहे. तुमच्याकडे जर चॉको सिरप अवेलेबल नसेल तर चॉको सिरप जागी कॅडबरीचे छोटे छोटे तुकडे देखील यामध्ये ॲड करू शकता. चॉको सिरप ॲड केल्यानंतरून साच्याची जी खालची बाजू आहे ती मिश्रणाने बंद करून घेऊया. आता मोदकचा साचा सर्व बाजूने चांगला प्रेस करून ओपन करूया. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी वेळामध्ये chocolate modak तयार आहे. सेम प्रोसेस फॉलो करून राहिलेल्या मिश्रणाचे modak तयार करून घेऊया. या गणपतीमध्ये गणपतीसाठी किंवा घरातील लहान मुलांसाठी ही chocolate modak रेसिपी नक्की करून पहा. modak तयार झाल्यानंतरून सजावटीसाठी म्हणून यावर मी चॉको सिरप थोडं थोडं ॲड केलेलं आहे. चॉको सिरपच्या जागी तुम्ही यावर क्रश केलेले ड्रायफ्रूट्स देखील ॲड करू शकता. एकदम सोप्या पद्धतीने कमी वेळात होणारी ही chocolate modak रेसिपी कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या Monika's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा.